Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन प्रभाग अठरा कुर्बान हुसेन नगर प्रभागात राहणार कुष्ठरोग समाजबरोबर फारूक भाई शाब्दी रफीक ए मिल्लत व अय्याज भाई अलंद यांच्यातर्फे समाजातील महिलांना साडी आणि खाऊ वाटप करून ईद ए मिलाद उन नबी साजरा करण्यात आली. मजलिस प्रत्येक समाजासाठी आणि प्रत्येक लोकांसाठी.
यहाँ पे हमारे मेहमान तशरीफ ला चुके हैं, शाब्दी शेठ और तमाम भाइयों, इनका तहे दिल से इस्तकबाल करते हैं. हम कार्यक्रम को स्टार्ट करेंगे. या मौसी, एक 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 या.
लाइन से होती है, जाओ. चलो मौसी, चलो चलो चलो, ले ले एक एक लो.
बैठा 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 मौसी, बसा तिकडे जागेवर बसा तिथं.
बैठो बैठो, लो बैठो.
यहाँ भी दो. हाँ देतात मौसी, हाँ दोन मिनिट. हाँ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.